स्वतःचं आरक्षण पूर्णपणे शाबूत ठेवायचं असेल, पूर्णपणे शाबूत ठेवायचं असेल तर त्यांनी या निवडणुकीपुरती मराठा समाजाच्या उमेदवाराला मतदान करू नये हे मी जाहीर म्हणतोय. समाजातला असणारा मुलगा वयामध्ये आला, विशी ओलांडून गेली, पंचवीशी आली तर त्याचं लग्न होऊन जातं, त्याचं लग्न होऊन जातं, तो त्याच्या आयुष्याला लागतो. दुर्दैवाने जमिनीचं वाटप झालं, लहान हिस्से झाले आणि साधनं काही राहिली नाही, म्हणून असणारा हा जो गरीब मराठा जो आहे तिशीच्या आसपास जरी आला तरी लग्नापासून वंचित राहतो, अशी असणारी परिस्थिती आहे. हे सत्य आहे. आपलं भांडण आहे, मान्य आहे मला. जरांगे पाटलाशी आपलं भांडण आहे, मान्य आहे मला. त्याला येऊ द्यायचं नाही हेही आपलं मान्य आहे, पण वास्तव्य आहे तेही आपण असताना या ठिकाणी स्वीकारलं. समाजाचं स्वास्थ्य आणि समाजाची शांतता ही राहणं त्याच्यातलं असताना महत्त्वाचं असं मी त्या ठिकाणी मानतो. मी आज आपल्याला सांगणार आहे की ओबीसीने स्वतःचं आरक्षण पूर्णपणे शाबूत ठेवायचं असेल, पूर्णपणे शाबूत ठेवायचं असेल तर त्यांनी या निवडणुकीपुरती मराठा समाजाच्या उमेदवाराला मतदान करू नये हे मी जाहीर म्हणतोय. हे फक्त अकोल्यात आलोय म्हणून म्हणत नाही. काय का उद्याचा आमदार पाहिजे, आमदार नसेल तर तुम्ही काय करणार? इथे कदाचित काँग्रेस, कदाचित एन सी पी, कदाचित तिथला असणारा शिवसेना किंवा एकनाथ शिंदे यांनी जर भूमिका घेतली असती की नाही आम्ही असणारा ओबीसीचं आरक्षण वाचू आणि मराठा समाजाचा समावेश करून देणार नाही, त्यांचं वेगळं ताट करू, तर ही भूमिका आम्हाला घ्यावी लागली नसती. पण ज्यावेळेस हे मौन बसलेले आहेत त्यावेळेस छुपा पाठिंबा आहे हे आपण असताना लक्षात घेतलं पाहिजे. तेव्हा आपण अधिकार की ज्याच्यासाठी आम्ही लढलो, ऐंशी साली लढलो, नव्वद साली लढलो आणि ओबीसीचं आरक्षण मिळालं, ते तसं ज्या तसं राहावं याचे ह्याची आम्ही असताना काळजी त्या ठिकाणी घेणार. आणि म्हणून मी आपल्यासमोर बोललो, ते याच निवडणुकीपुरतं बोललेलं आहे, पुढच्या निवडणुकीमध्ये आपली भूमिका वेगळी राहील त्या ठिकाणी.